Kaisa haraya?
एमआयएमच्या या तरुण नगरसेविकेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पुढच्या निवडणुकीत मुंब्रा हिरव्या रंगाचा करायचाय असं आवाहन तिने मुंब्र्याच्या जनतेला केलंय.
आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ एमआयएम का आएगा.
शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांचा गड असलेल्या मुंब्र्यात तिने आव्हाडांनाच थेट आव्हान दिलंय. एमआयएमने यावेळच्या महापालिका निवडणुकांमध्ये मोठं यश मिळवत आव्हाडांसारख्या अनेक दिग्गजांना मोठा धक्का दिला. एमआयएमचे 29 पैकी 13 महापालिकांमध्ये 125 नगरसेवक निवडून आले. आजवर भाजपची बी टीम असा आरोप एमआयएमवर होत आला. पण एमआयएमला महाराष्ट्रात मिळालेलं हे यश भविष्यात भाजपसाठी फायद्याचं कसं ठरू शकतं? एमआयएम खरंच भाजपची बी टीम होते का, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. एमआयएमचा भाजपला फायदा होतोय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे प्रस्थापितांची हक्काची वोट बँक निसटणं. आजवर देशातल्या किंवा राज्यातल्या मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा काँग्रेसला मिळत आला. मुस्लिम समाज आपल्यापासून दूर जाऊ नये असे अनेक निर्णय आणि धोरणं काँग्रेसकडून आखण्यात आली. बाबरी प्रकरणानंतर भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाला काउंटर म्हणून हा समाज ताकदीने काँग्रेसच्या बाजूने उभा राहिला. मग समाजवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना सुद्धा मुस्लिम समाजाने काही प्रमाणात साथ दिली. त्यामुळे मुस्लिम बहुल भागात याच पक्षांमध्ये सत्तेचं हस्तांतरण होत आलं. आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी या पक्षांना जातीय किंवा धार्मिक मर्यादा नाही, त्यांना इतर समाजाचं मतदान सुद्धा होत असतं. पण मुस्लिम मतदारांचं एकगठ्ठा व्होट ट्रान्सफर होत असल्यामुळे या बेरजेच्या राजकारणाचा त्यांना चांगलाच फायदा होत आलाय. हे पक्ष सोयीनुसार आपल्या भूमिका बदलत असले तरी भाजपच्या विरोधात मुस्लिम मतदारांना त्यांच्याशिवाय पर्याय नव्हता. पण हाच पर्याय एमआयएमच्या माध्यमातून समोर आलाय. मुस्लिम बहुल भागांवर ओवैसींनी लावलेला जोर, वारंवार आपल्या भूमिकेतून मुस्लिम मतदारांमध्ये ओवैसींनी निर्माण केलेला विश्वास, यामुळे मुस्लिम मतदारांना इतर कोणत्याही सेक्युलर पक्षांपेक्षा एमआयएम अधिक जवळचा वाटत असल्याचं दिसतं. संभाजीनगर, धुळे, मुंबई अशा ठिकाणी एमआयएमला आलेलं यश हे त्याचंच उदाहरण आहे. त्यामुळे बटेंगे तो कटेंगेचा नारा देत एकीकडे हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण भाजप करतोय, तर दुसरीकडे एमआयएमच्या एंट्रीमुळे भाजपविरोधी मुस्लिम मतांमध्ये पडणारी फूट ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारख्या पक्षांना मोठं डॅमेज करणारी आहे, तर भाजपसाठी ती सोयीची आहे. एमआयएममुळे भाजपला फायदा होतोय असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे दिग्गजांना बसलेला धक्का. महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबई आणि MMR पट्ट्यात जितेंद्र आव्हाड, नवाब मलिक, अबू आझमी अशा नेत्यांची हक्काची मुस्लिम वोट बँक तयार झाली आहे. मुस्लिम समाजासाठी आव्हाडांनी घेतलेल्या भूमिकांमुळे मुस्लिम समाजाचा त्यांना पाठिंबा मिळत होता. पण यावेळी महापालिका निवडणुकांच्या आधी त्यांचा 23 वर्ष जुना सहकारी युनुस शेख यांनी त्यांची साथ सोडली. आपली मुलगी sahar shaikh हिला आव्हाडांनी तिकीट न दिल्यामुळे युनुस यांनी आव्हाडांवर टोकाची टीका केली. झुटा जितेंद्र म्हणत त्यांनी आव्हाडांना थेट टार्गेट केलं.
या प्रभागात दोन्ही राष्ट्रवादींमध्ये झालेल्या मतविभाजनाचा फायदा एमआयएमला झाला आणि एमआयएमचे चारही नगरसेवक विजयी झाले. पण यामुळे एमआयएमच्या स्थानिक नेतृत्वाचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. 5 वर्षांनी मुंब्रा हिरवा करायचा आहे असं आवाहन करत sahar shaikh एक प्रकारे मुस्लिम समाजात आव्हाडांच्या विरोधात वातावरण निर्मिती करताय. त्यामुळे आगामी काळात आव्हाडांना आपली हक्काची वोट बँक पुन्हा मिळवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. दुसरीकडे पूर्व उपनगरात समाजवादी पक्षाच्या अबू आझमी यांचं वर्चस्व मोडून काढण्यात सुद्धा एमआयएम यशस्वी झाली आहे. इथल्या ज्या मुस्लिम बहुल भागांवर आझमींची चांगली पकड होती तिथेच आता एमआयएमने शिरकाव केलाय. मानखुर्द शिवाजीनगरमधील प्रभाग क्रमांक 136 मध्ये एमआयएमच्या नवख्या उमेदवाराने सपाच्या माजी नगरसेविकेचा जवळपास 10,000 मतांनी पराभव केला. इच्छुकांना डावलण्यात आल्यामुळे पक्षात पडलेल्या फुटीचा फटका पूर्व उपनगरात सपाला बसला आणि इथे एमआयएमने बाजी मारली. पण एमआयएमच्या या यशाकडे स्थानिक पातळीवरील विजय म्हणून न बघता मुंबईच्या राजकारणातील बदलत्या प्रवाहाचे संकेत म्हणून बघितलं जात आहे. ही अबू आझमींसाठी मोठी धोक्याची घंटा आहे. 2024च्या विधानसभेला मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात सपाचे अबू आझमी, राष्ट्रवादीचे नवाब मलिक आणि शिवसेनेचे सुरेश पाटील असा तिरंगी सामना होण्याची अपेक्षा होती. पण इथे एमआयएमच्या आतिक खान यांच्या उमेदवारीने मलिकांना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. खान यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतल्यामुळे माजी मंत्री असलेल्या नवाब मलिक हे चौथ्या क्रमांकावर फेकले गेले. पण आतिक खान आणि नवाब मलिक यांच्या मतांची बेरीज ही निवडून आलेल्या अबू आझमींपेक्षा जास्त होती. त्यामुळे एमआयएमचा उमेदवार रिंगणात नसता तर नवाब मलिक सुद्धा विजयी झाले असते. थोडक्यात एमआयएमला मुस्लिम समाजाचा मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे मलिक, आव्हाड आणि आझमी यांच्यासाठी भविष्यात मोठं आव्हान उभं राहू शकतं. या नेत्यांच्या हक्काच्या मतदारसंघांमध्ये एमआयएममुळे मुस्लिम मतांमध्ये मोठी फाटाफूट होऊ शकते. याचा फायदा घेण्याचा प्रयत्न भाजप नक्कीच करू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. एमआयएममुळे भाजपला होणारा तिसरा फायदा म्हणजे हिंदुत्ववादी प्रचाराला बळ मिळणं. एमआयएम सारख्या बाहेरून आलेल्या आणि ठराविक समुदायाच्या व्होट बँकेवर फक्त 10-12 वर्षात मोठ्या झालेल्या पक्षाविरोधात भाजप हिंदू मतांच्या ध्रुवीकरणाचं राजकारण जास्त प्रभावीपणे मांडू शकते. ओवैसींच्या जहाल भाषणांचा संदर्भ देत जास्तीत जास्त हिंदुत्ववादी मतं एकत्रित करणं हे भाजपसाठी अधिक सोपं ठरू शकतं आणि राज्यभरात हे नरेटिव्ह मांडण्यासाठी भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात एमआयएमला मिळालेल्या यशाचा भाजपला आगामी काळात फायदा होऊ शकतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.